कसबे डिग्रजमधील हॉटेल फोडून अज्ञात चोरट्याने हॉटेलमधील साहित्य लंपास केले. या प्रकरणी प्रीतम प्रभाकर हंकारे वय 25 राहणार कसबे डिग्रज यांनी अज्ञाताविरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. फिर्यादी हे हॉटेल व्यावसायिक असून त्यांच्या मालकीचे कसबे डिग्रजमध्ये शिवप्रतिष्ठान कमानीचे पश्चिम बाजूस वर्षा नावाने हॉटेल आहे. त्यांनी नेहमीप्रमाणे मंगळवारी 22 जुलै रोजी रात्री 11 वाजता हॉटेल बंद केलं होतं. बुधवारी 23 जुलै रोजी पहाटे 6:30 वाजता फिर्यादी हॉटेलकडे आला असता चोरीचा हा प्रकार उघडकीस आलाय. कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी हॉटेल वर्षा येथील समोरील हॉटेलच्या शेडचा पत्रा उचकटून 20,000 रुपये किमतीचा मिक्सर, 3,000 रुपये किमतीचे कमर्शियल निळी, एक गॅसची टाकी, 4,350 रुपये किमतीच्या स्टीलचे 29 जेवणाची ताटं, 3,720 रुपये किमतीचे स्टीलचे लहान 31 ताटं, 1,500 रुपये किमतीचे स्टीलची लहान 30 प्लेट असा 32,570 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याचं त्यांच्या निदर्शनास आलंय. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी 23 जुलै रोजी दुपारी 2 वाजता अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून 2 साक्षीदार तपासलेत.